नमस्कार, माझे नाव पोहसुद्धा वगैरे. मी इयत्ता शाळेमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जी पुरपुरा शाळा दगडगाव. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलन्सिंग नेल. आता एक एक रवलेला शिळा.
किती बाया म्हणत राहता करून एकटा होईना घरामध्ये घुमत राहता.
अशी का होतं तुम्हाला माहित आहे का?
नाही.
वसु वसु मना आ काल्पनिक मध्ये वर्तु आ भू भौमितिक मध्येशी झु जुळलेला अस असे तो मित्र मात्र गुरु गुरुता ती आ वस्तूमध्ये वसमा काल्पनिक मध्येचे प्रक्षेपण वर्तुळा बरे केले जा जा शकते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शिवम मनकर. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जी प्रप्रा शाळा दगडगाव. माझ्या प्रयोगाचे नाव हवेचा दाब. नमस्कार, माझे नाव प्रतिप्रकाश ससाणे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे हवेचा दाब.
नमस्कार, माझे नाव आहे पोस्ट वगैरे. मी इयत्ता सहावी सहावीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे हवेचा दाब.
आता मी या बॉटलीवरून ढक्कन काढतो, आपलं बोट काढतो. काय घडले? असे कशामुळे घडले माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
कारण की हवे बॉटलीमध्ये हवेचा दाब जास्त असल्यामुळे अ, पाणी बाहेर पडत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव भक्ती बाला डोळे, वर्ग सातवा. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलन्सिंग नेल. लागणारे साहित्य अकरा खिळे व आधार. आता मी हे खिळे या खिळ्यावर ठेवते. असे कशामुळे होते? गुरुत्वीयमध्ये किंवा वस्तुमानाचा काल्पनिक मध्य हा बिंदू असतो जिथे व जिथे वस्तूचे संपूर्ण वस्तुमान एक एकवटते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तौफिक रईस शेख. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडगाव.
नमस्कार, माझे नाव आहे गणेश गुणाजी पांचाळ. मी इयत्ता सातवीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडगाव.
माझ्या प्रयोगात नाव आहे बॅलेन्सिंग नेल.
माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग नेल. आता आपण हा प्रयोग करूया.
लागणारे साहित्य अकरा खिळे आणि एक वीट.
लागणारे साहित्य अकरा खिळे, एक वीट आणि त्याच्यामध्ये रवलेला हा खिळा एक.
आता आपण असे करूया, एक खिळा इकडे आणि एक खिळा इकडे ठेवायचा. असे का बरे होत असेल माहिती आहे का तुम्हाला?
नाही. गुरुत्वाच्या मा माध्य किंवा वस्तुमानाचा काल्पनिक माध्य हा एक बिंदू आहे जिथे वस्तूचे संपूर्ण वस्तुमान उटकवते. साध्या घन आकारात वस्तुमानाचा काल्पनिक माध्य वस्तूच्या भौमितिक माध्याशी जुळलेला असतो. मात्र गुंतागुंतीच्या वस्तुमानाचे वस्तुमानाच्या काल्पनिक माध्यमाचे प्रक्षेपण वस्तूच्या बाहेर केले जाऊ शकते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव राजश्री राजेंद्र मुदिले, वर्ग सहावा. माझ्या प्रयोगाचे नाव आहे हवेचा दाब. साहित्य प्लॅस्टिकची बॉटल. पाणी गळते का? पाणी गळते का?
नाही.
असे कशामुळे तुम्हाला माहीत आहे का?
नाही.
जेव्हा मी छिद्रावर बोट ठेवते तेव्हा आत हवा जात नाही आणि तेव्हा जेव्हा मी बोट काढते तेव्हा हवा जाते, कारण हवेचा दाब असल्यामुळे पाणी गळत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव माझे नाव स्नेहा संभाजी. मी इयत्ता वर्ग सातवीमध्ये शिकतो. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलन्सिंग नेल. लागणारे साहित्य अकरा खिळ्या आणि एक चौकोनी वस्तू. आता मी हा खिळा येथे रवलेला आहे आणि बाकीच्या खिळ्यांचा एक गुच्छा बनवून मी यावर ठेवते.
असे कशामुळे होते माहित आहे का तुम्हाला?
नाही.
कारण गुरुत्वामध्ये किंवा वस्तुमानाचा काल्पनिक माध्य हा एक बिंदू आहे जिथे जिथे वस्तूचे संपूर्ण वस्तुमान अडकते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव विशाखा माधव गोडबोले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलेन्सिंग. लागणारे साहित्य अकरा खिळे आणि एक वीट. आता हे खिळे मी याच्यावर ठेवते. प्रॅक्टिस करून आता हे हे याच्यावर ठेवते मी. असे कशामुळे येतं तुम्हाला माहीत आहे का?
नाही.
गुरुत्व मध्य किंवा वस्तुमानाचा काल्पनिक मध्य हा बिंदू आहे जिथे वस्तू संपूर्ण वस्तुमान एकत्र होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव
नमस्कार, माझे नाव युवराज रामदास मुसके. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या प्रयोगाचे नाव बॅलेन्सिंग व्हील.
नमस्कार, माझे नाव गणेश बाळासाहेब मुसकुटे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या प्रयोगाचे नाव बॅलन्सिंग नेल. लागणार साहित्य अकरा खिळे व एक पाटी. आता मी चला तर हे प्रयोग करू. असे कशामुळे घडते?
असे का बरं घडत असेल सांगा पाहू. माहीत आहे का तुम्हाला?
नाही.
गुरुत्वीय माध्यम किंवा व वस्तुमानांचा काल्पनिक मध्य हा बिंदू आहे जेथे वस्तू वस्तूंचे संपूर्ण वस्तुमान एक वाढते. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रदीप प्रकाश मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बॅलन्सिंग वेल.
नमस्कार, माझे नाव शिवम नाईक. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जी प प्राथमिक साहित्य
अकरा अकरा खिळे, एक चौकोनी डबा व त्याच्यावर खिळा.
आता आम्ही या खिळे या चौकोनी डब्यावरच्या खिळ्यावर ठेवतो. काय घडले माहिती आहे का तुम्हाला? गुरुत्वीयमध्ये किंवा वस्तुमानाच्या काल्पनिक मध्य हा एक बिंदू आहे. वस्तूचे संपूर्ण वस्तुमान साध्या घन आकारात वस्तुना वस्तुमानाच्या काल्पनिक मध्य वस्तूच्या भौमितिक मध्यमाशी जुळ जुळलेले असतात. मात्र गुंतागुंतीच्या वस्तूंमध्ये वस्तुमानाच्या काल्पनिक मध्य प्रक्षेपण वस्तूच्या बाहेर शकते. धन्यवाद. धन्यवाद.
माझे नाव संध्या तुकाराम उराडे. मी इयत्ता वर्ग सातवीमध्ये शिकते. माझ्या प्रयोगाचे नाव बॅलेन्सिंग नेल. साहित्य अकरा खिळे, पाटी.
ते बापले खात काय नाही ते आ- आ- आणलं की ते हे करून ते अरे बाप.
असे कशामुळे होत असेल? कारण गुरुत्वे गुरुत्वीय किंवा वस्तुमान काल्पनिक मध्यम हा एका बिंदू आहे जिथे वस्तूचे संपूर्ण वस्तुमान एक एकवटवे होते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रीती मुकुंद ढवळे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या प्रयोगाचे नाव ब्ले ब्लॅसिंग नेल. साहित्य खिळी आणि आधारिक बेस. चला तर प्रयोगाला सुरू करू. असे का होत असे बरे? गुरुत्वा गुरुत्वामध्ये किंवा वस्तुमानाच्या काल्पनिक मध्ये हा एक बिंदू आहे जिथे वस्तूचे संपूर्ण वस्तुमान एकवटते. साध्या घनाकारात वस्तुमानाचा काल्पनिक मध्य वस्तूच्या भौतिक मध्याशी जुळलेला असतो. मात्र गुंतागुंतीच्या वस्तूमध्ये वस्तुमानाच्या काल्पनिक मध्याचे प्रक्षेपण वस्तूच्या बाहेर केले जाऊ शकते. धन्यवाद.